Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. कार्तिक पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्राचा योग साधत मालेगाव तालुक्यातील पाटणे येथील कार्तिक स्वामी मंदिरात भाविकांनी मोठ्या भक्तिभावानं दर्शन घेतलं. जिल्ह्यातील एकमेव षडमुख कार्तिकी स्वामींची मूर्ती असलेलं हे मंदिर असल्यानं भाविकांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं. कार्तिकी त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त मंदिराचे दरवाजे मंदिराचे प्रमुख महंत श्री श्री एक हजार आठ रमेशपुरीजी महाराज यांच्या हस्ते भाविकांसाठी खुलं करण्यात आलं. विशेष म्हणजे कार्तिक स्वामींचं हे मंदिर वर्षभर बंद असतं आणि वर्षातून केवळ एकदाच सर्वांसाठी खुलं ठेवलं जातं. यावेळी रात्री दहा वाजेपासून पहाटे तीन वाजेपर्यंत दर्शनाचा योग होता. भाविकांनी रात्रीच दर्शन पर्वणी साधत कार्तिक स्वामींना मोराचा पिसारा अर्पण केला. पाटणे परिसरात भाविकांची मोठी गर्दी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. इथल्या श्री क्षेत्र रामेश्वर शिवालय, श्री रामेश्वर महादेव मंदिर, गणपती अर्धनारेश्वर आणि भगवान दत्तात्रय यांची मंदिरं वर्षभर दर्शनासाठी उघडी असतात. मात्र कार्तिक स्वामींचं मंदिर वर्षभर बंद राहतं आणि कार्तिक पौर्णिमेच्या निमित्तानं फक्त दोन दिवस बुधवार आणि गुरुवार भाविकांना दर्शनासाठी खुलं ठेवण्यात आलं होतं. News bureau, Daksh Police News, Malegaon.